तुम्हाला झालेला आहे फडणवीस रोग. हा, फडणवीस रोग झालेला आहे. तो एक रोग आहे, तो रोग झालेला आहे.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्याचं राजकारण तापलंय. आरक्षणाच्या मुद्द्यावरून मनोज जरांगे पाटील यांच्याकडून सातत्यानं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लक्ष्य केलं जातंय. त्यातच प्रवीण दरेकर यांना फडणवीस रोग झाला असल्याचं विधान मनोज जरांगे पाटील यांनी केलं होतं. भाजप नेते प्रसाद लाड यांनी व्हिडिओ शेअर करत मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका केली. प्रसाद लाड म्हणाले, मनोज जरांगे हे देवेंद्र फडणवीस यांचं नाव घेऊन द्वेष करतायत. जरांगे पाटील यांना डीडी नावाचा रोग झालाय. मी देखील त्याच समाजातून येतो, पण विशिष्ट व्यक्तीला टार्गेट करण्याचा प्रयत्न होतोय. तुम्हाला राजकारण करायचं असेल तर तुम्ही राजकारणात यावं, राजकारणाचं उत्तर हे राजकारणानं द्यावं, असं प्रसाद लाड यांनी म्हटलंय.
मराठा आरक्षण या विषयावरनं ज्या पद्धतीमध्ये जरांगे पाटील साहेब देवेंद्रजींचा नाव घेऊन द्वेष करतायत, मला असं वाटतं की जरांगे पाटील साहेबांना डीडी नावाचा रोग झाला आहे. हा डीडी नावाचा रोग हा त्यांना पसरवून टाकलेला आहे. देवेंद्र द्वेष हा फक्त करायचा, परंतु ज्या राज्याच्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी 60 वर्षात जे होऊ शकलं नाही ते 2017-18 साली मराठा आरक्षण दिलं. मराठांच्या मुलांचा विकास व्हावा म्हणून शैक्षणिक पद्धतीमध्ये बदल केला, फॉरेनला मुलं शिकावी जावी म्हणून त्याच्यासाठी प्रयत्न केला, मराठ्यांच्या मुलांना नोकऱ्या मिळाव्या म्हणून आरक्षणाचा भाग केला आणि असे अनेक उपक्रम केल्यानंतर देखील जे कोणाच्या छत्रछायेखाली जात आहेत आणि कोणाच्या छत्रीखालून हा द्वेष करतायत हा खरा तर संशोधनाचा विषय आहे. मला वाटतं की ज्या छत्रीखाली जाऊन जरांगे पाटील देवेंद्रजींवरती आणि भारतीय जनता पार्टीचा द्वेष करतायत हे योग्य नाही. काल माननीय दरेकरांच्या बोलण्यावरती त्यांनी आवाहन केलंय की दरेकरांनी अंतरवाली सराटीमध्ये यावं. मला त्यांच्या मतदारसंघातून 350 फोन आले. जरांगे पाटील साहेब, खरं तर आपल्या आजूबाजूची जी पिल्लावळ आहे ही खरं आपल्याला चुकीचं ज्ञान देते, कारण दरेकर हे विधानसभेचे आमदारच नाही आहेत, ते विधान परिषदेचे आमदार आहेत आणि या भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते आहेत. त्यामुळे आम्ही आपलं आव्हान स्वीकारायला तयार आहोत.
Bureau report, Maharashtra news 24.